तर मित्रांनो, लोकसभेची निवडणूक लवकरच 7 टप्प्यात पूर्ण होणार आहे. तर मग निवडणूक संपल्यानंतरून सर्वांचीच नजर 4 जूनच्या निकालावर असणार आहे. तर मग निकालाआधीच काही एक्झिट पोल हे काढले जातात, ज्यात कोणता पक्ष या निवडणुकीत जिंकणार याबद्दल सांगितलं जातं. अनेक वेळ एक्झिट पोलचा निकाल आणि निवडणुकीचा निकाल सारखाच असतो. तसेच कधीकधी निकाल हा अगदी विरुद्धही असतो. यामुळेच काही लोक एक्झिट पोलवर विश्वास करतात तर काही लोक यावर विश्वास ठेवत नाही. पण अशात एक्झिट पोल म्हणजे नक्की असते तरी काय आणि याच्यावरून निवडणुकीचा निकाल कशा पद्धतीने काढला जातो, तर मग याचबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर मतदानाच्या वेळी मतदान केंद्राच्या बाहेरील मतदारांना विचारलं जातं त्यांनी कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या उमेदवाराला मत दिलेले. तर अशा पद्धतीने मिळालेल्या आकड्याचे विश्लेषण करून निवडणुकीचे निकाल हे काय असतील याचे निष्कर्ष हे काढले जातात. उदाहरण पाहिलं तर एका निवडणुकीचे 2 टप्पे असतील तर एक्झिट पोल हा दुसऱ्या टप्प्यातील मतदानानंतर काढले जातात. काही वेळेस पहिल्या टप्प्यातील मतदानानंतर हे एक्झिट पोल काढले जातात. तर निवडणूक 2 टप्प्यात असेल आणि पहिल्या टप्प्यात कमी प्रमाणात मतदान हे झालं असेल तर एक्झिट पोलवरून दुसऱ्या टप्प्यातील निकालाचा निष्कर्ष काढण्यास मदत मिळते. तर सर्वात पहिले एक्झिट पोल हे 1936 रोजी अमेरिकेत झाले होते. जॉर्ज गेलप आणि क्लॉड रॉबिन्सन यांनी न्यूयॉर्क शहरात एका निवडणुकीचे सर्वेक्षण केले, ज्यात मतदान करून आलेल्या मतदारांना विचारण्यात आलेलं की त्यांनी राष्ट्रपती पदासाठी कोणत्या उमेदवाराला मत दिलेले आणि अशा पद्धतीने जे काही आकडे हे मिळाले त्याचं विश्लेषण करून हा निष्कर्ष तेव्हा काढण्यात आला होता. तर मग या एक्झिट पोलच्या निकालामुळे निवडणुकीतील निकालावर प्रभाव टाकला आणि यानंतर एक्झिट पोल अनेक देशांमध्ये लोकप्रिय झाले. 1737 साली ब्रिटनमध्ये पहिले एक्झिट पोल झाले, तर 1938मध्ये फ्रान्समध्ये पहिले एक्झिट पोल झाले. तर आपल्या भारतात पाहिलं तर एक्झिट पोलची सुरुवात 1996मध्ये झाली. तर याची सुरुवात Centre for the Study of Developing Societies या संस्थेने केली होती. तर एक्झिट पोलमध्ये निष्कर्ष काढण्यात आला की भारतीय जनता पार्टी लोकसभेची निवडणूक ही जिंकणार आणि प्रत्यक्षात भारतीय जनता पार्टीने निवडणूक जिंकली. तेव्हापासून भारतात एक्झिट पोलला चालना मिळाली. तर 1998मध्ये पहिल्यांदा एका खाजगी वृत्तवाहिनीने एक्झिट पोलचे प्रसारण हे केलं होतं. तर यात एक्झिट पोलसाठी काही नियम आहेत, आपण हे पाहिलं तर भारतात निवडणूक आयोगाने एक्झिट पोलसाठी काही नियम बनवलेले आहेत. तर या नियमांचा उद्देश मतदारांची फसवणूक किंवा निवडणूक प्रक्रियेवर प्रभाव टाकण्यापासून रोखणेच नाही आहे. एक्झिट पोलमधील आलेला निकाल मतदान दिवशी प्रसारित केला जाऊ नये. एक्झिट पोलचा निकाल मतदानानंतरून प्रसारित करण्यासाठी सर्वेक्षण एजन्सीसने निवडणूक आयोगाची परवानगी घेणं गरजेचं असतं. तर एक्झिट पोलचा निकाल प्रसारित करीत असताना सर्वेक्षण एजन्सीसने हे आधी स्पष्ट केलं पाहिजे की हा फक्त अंदाज लावलेला आहे.
तर आपल्या भारतात कितपत एक्झिट पोल अचूक आहेत याबद्दल पाहिलं तर भारतात एक्झिट पोलची अचूकता 80 ते 90%. काही वेळेस एक्झिट पोल अचूक असतीलच असं नसतं. उदाहरणार्थ 2014च्या लोकसभा निवडणुकीत एक्झिट पोलवर अंदाज लावण्यात आला होता की भारतीय जनता पार्टी 300 जागांपैकी 280 जागा जिंकतील, पण प्रत्यक्षात भारतीय जनता पार्टीने 282 जागा ह्या जिंकल्या होत्या. तर एक्झिट पोल एक महत्त्वाचं साधन आहे, पण हे लक्षात ठेवलं पाहिजे की एक्झिट पोल नेहमी अचूकच असेल असंही नसतं. अशा तुमच्यावर काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघ रोहित शर्माला आणि CSK संघ MS धोनीला पुढील वर्षीच्या मेगा ऑक्शनमध्ये रिटर्न करणार नाही अशी अपडेट ही समोर येते. तर याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.